जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील Congress महाविकास आघाडीचे उमेदवार Bhagirath Bhalke यांच्या प्रचारार्थ आज सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Praniti Shinde यांनी मंगळवेढा तालुक्यातील निंबोणी, चिखलगी, शिरनांदगी, ममदाबाद, पडोळकरवाडी आदी गावांमध्ये प्रचार बैठका घेत ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी लोकसभेला तुम्ही मला भरभरून मताधिक्य दिलं, आता विधानसभेला माझ्यापेक्षा जास्त मताधिक्य Bhagirath Bhalke यांना द्या असं आवाहन केलंय. भगीरथ दादा नक्की मंत्री होतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी Bhagirath Bhalke यांच्यासह दामाजी कारखान्याचे संचालक तानाजी खरात, बसवराज पाटील, भारत बेदरे, सुरेश कोळेकर, मुरलीधर दत्तू, प्रशांत साळे, नंदकुमार पवार, रवी किरण कोळेकर, मारुती वाकडे, राहुल घुले, नितीन पाटील, गुलाब थोरबोले, दत्ता कांबळे, सैपन शेख, अशोक चेळेकर, बाळासाहेब पाटील, पंडित पाटील, राजू गाडवे, महावीर बंडगर, दौलत माने, अर्जुन पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मायूस होतात. कधी कधी मला असं आमच्यावर अशी ती वेळ, म्हणजे माझं मतदान दक्षिणमध्ये, तर असं वाटतं नोटाच दाबायचा जेव्हा Congress चं चिन्ह नसतं तेव्हा. आणि म्हणून आज Congress ची चिन्ह आज आपण पंढरपूरसाठी भगीरथ दादांपेक्षा दुसरा कोणताही योग्य उमेदवार तिथे नसला. दुःखाचा डोंगर त्यांच्या डोक्यावर कोसळलं आणि ते तुमच्या सेवेसाठी उभे राहिले. त्या दुःखाचा डोंगर कोसळला, पोटनिवडणूक लागली, तिकडे पण ह्या बीजेपीला त्या ठिकाणी माणुसकी नव्हती. तिथे पण खरं तर बीजेपीने उमेदवार द्यायला नको पाहिजे होता. उमेदवार दिला तर दिला, त्यानंतर बीजेपीच्या उमेदवारांनी पैसे पण वाटप केली. खरं तर तेवढी माणुसकी पाहिजे होती की साने सहानुभूती दादांच्या सोबत आहे, आपण जाऊ देत असू देत, तरी त्यांनी केली पैसे वाटप आणि खालच्या पातळीला ते निवडणूक आणली, खालच्या पातळीला पंढरपूर मंगळवेढ्याचं राजकारण आणलं.
पण शेतकरी स्वाभिमानी आहे, शेतकरीचा अभिमान असतो, ताट मानानी जो देशाचा कणा आहे तो ताट मानानी जगत असतो. आम्ही भाजपला आपण ताकीद देऊया, इशारा देऊया की आम्ही तुमच्या पैशाला, आमिषाला आणि लाचेला बळी पडणार नाही आहोत. तुम्ही ते ठेवा पैसे आणि तुमचे खिशे भरा, आम्हाला पैसे देऊन आमची मतं विकत घेऊ नका. आम्ही स्वाभिमान शेतकरी जरी असलो, आम्ही कष्ट करणारे शेतकरी आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत. आज परत चालू होणार आहे, मी तुम्हाला सांगते, शेवटचे तीन चार दिवस मी तर म्हणते घ्या आणि तोंडावर सांगा की घेतोय पण मतदान Congress ला करणार, नाहीतर घ्या आणि असेच फेकून द्या. मागच्या निवडणुकीत भाजपने साम दाम दंड सगळं वापरलं. पंढरपूर मंगळवेढ्यात नाही, सगळीकडे मला रोज फोन यायचे की ताई वाटप चालू आहे, वाटप चालू आहे. मी म्हणाली होऊ देत, कारण का मागची निवडणूक लोकसभेची लोकां लोकांनी ताब्यात घेतली होती. नेत्यांनी पंढरपूरची निवडणूक नव्हती, ती लोकांनी ताब्यात घेतलेली. आणि तुम्ही ठरवलेलं किती काही वाटप करू देत, पण विजय लोकशाहीचा झाला पाहिजे. मागच्या निवडणुकीत तुम्ही दाखवलं तुमची ताकद काय ते. तो विजय माझा नव्हता, तो विजय महाविकास आघाडी नाही, तो विजय तुमचा होता. कारण का हे सगळ्या गोष्टी आणून सुद्धा, सगळ्या प्रकारचा आमिष दाखवून सुद्धा तुम्ही लोकशाहीची, संविधानाची त्या ठिकाणी लढतायत, भांडतायत, पण हे जर जाती जनगणना करायची नाहीये. ह्याला फक्त भडकाऊ भाषण करून ध्रुवीकरण करायचं आहे, समाजात समाजात तेढ निर्माण करायचं आहे, लोकांच्या अडीअडचणी दूर करायच्याच नाहीये. मंगळवेढ्याचा पाण्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा असेल, तुरीचा असेल, अतिवृष्टीचा असेल, भरपाईचा, अनुदानाचा प्रश्न असेल, पीक विम्याचा असेल, कोणी काहीच बोलायला तयार नाही हो ह्याच्यावर. फक्त जात पात धर्म एवढंच त्यांना सुचतं. आणि माझ्या इथे शहरात तर जे भडकाऊ भाषण देतात त्यांना भाजप तिकीट देते, पण Congress जे तळागाळातली लोक आहेत, तिकडे चेतन भाऊ नरोटे पण गिरणी कामगाराचा एक धनगर समाजाचा मुलगा, त्याला आम्ही त्या ठिकाणी तिकीट दिलंय. इकडे एका शेतकऱ्याचा दुःखाचा डोंगर कोसळला तरी तुमच्या सोबत रात्रंदिवस एक करून राबणारा हा युवक, सगळीकडे युवकांना, स्वतःचे खिशे भरणाऱ्या लोकांना नाही, पण तुमच्यासाठी जीव का प्राण करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी तिकीट दिलंय. भगीरथ दादा जेव्हा निवडून येतील तेव्हा मला पण काम करायला सोपं होईल. नाही तर मी कुठे काम करायला गेली तरी भाजपचे लोक, भाजपचे आमदार काळ्या बोक्यासारखे आडवे जातात. मग अक्कलकोटचं पण तसंच करतो तिकडे. मला अनुभव आहे, मी ह्यांना काही कुणकुण लागली की मी हे काम करणार आहे, दुसऱ्या दिवशी ते जी आर घेऊन येतात. जी आर सगळं ह्यांचं जे कागदोपत्रीच आहे. बारा हजार कोटी, बाराशे कोटी, तीनशे कोटी, कुठे काय दिसतंय? आमच्या गावात रस्ताच नाही आहे, तुम्ही बाराशे कोटीचं आम्हाला फसवताय. एअरपोर्ट केलं पण विमान सेवा, टेक ऑफ आणि लँडिंगच विमान सेवा नाही आहे.
तळा आहे पण पाणीच नाही आहे. कसलं तुम्ही तीनशे कोटीचं जी आर आम्हाला दाखवता, कागदोपत्री घोडे. अस्तित्वात ह्यांचं काय नाही, फक्त शो. अस्तित्व तळागाळात नेमकं अंमलबजावणी ह्यांची काहीच नाही, फक्त फसवण्याचा. तुम्हाला अजून किती तुम्हाला ग्राह्य, अजून किती तुम्ही स्वतःचा अपमान करून घेणार मला सांगा. आणि म्हणून जशी क्रांती घडली शांततेत लोकसभेच्या वेळेस, त्याच्यापेक्षा दुप्पट क्रांती आता आपल्याला विधानसभेच्या वेळेस घडवायची आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे, पण भगीरथ दादांना पण तिथे मंत्री म्हणून आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. आणि म्हणून मला जेवढा लीड मिळाला त्याच्यापेक्षा जास्त लीड आपण भगीरथ दादांना द्यायचा आहे. रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, डोळ्यात तेल टाकून आपण काम करायला पाहिजे. या एक वेळेस आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही शे-, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सुखदुःखात आहोत हे कधी विसरू नका. तो आमचा पिंड आहे, म्हणून त्याबद्दल आम्हाला कोणी चॅलेंज नाही करू शकत, एवढं मी ठोसपणे सांगते. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही चार नंबर बटन दाबून आशीर्वाद स्वरूपात भगीरथ, भगीरथ दादांना भरपूर मतांनी निवडून आणा. सगळ्यांना आजच्या कार्तिकी एकादशीच्या शुभेच्छा देते आणि खरी दिवाळी आपल्याला तेवीस तारखेला साजरी करायची आहे, एवढंच या ठिकाणी बोलते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.